Samaj Vikas Sanstha RSB foundation यांच्या संयुक्त विद्यमाने धानोरी देवबेट देवस्थान या पवित्र भूमीमध्ये 3000 झाडाचं लागवड सुरू केलेली आहे. या पृथ्वी मातेचं जतन व्हायला पाहिजे म्हणून बेहरासाहेब, RSB फाउंडेशनचे निर्माता बेहरासाहेब अनेक उपक्रमाच्या माध्यमातून निसर्ग रक्षणाचं ते काम करत आहेत. आम्हाला अभिमान वाटतो. आज या परिसरामध्ये 5 ते 10 फूट उंचीची फळाची, फुलाची, निसर्ग निर्मितीची ही झाडं, निसर्ग संवर्धनाची ही झाडं आम्ही लावत आहोत. आपल्या सर्वांच्या सहभागातून ही पृथ्वी आनंदी, सुखकर व्हायला पाहिजे, ती फुलली पाहिजे आणि पृथ्वीची ही जी सौंदर्य आहे पृथ्वीचं, ते जतन व्हायला पाहिजे. म्हणून समाज विकास संस्थांनी आजपर्यंत विजया वाघ, भूमिपुत्र वाघ आणि कार्यकारी मंडळ, माननीय अध्यक्ष प्रल्हादजी पांचाळ साहेब या सर्व ट्रस्टींच्या सहभागातून, आमचे खजिनदार मारुती शिरसट, रमेश भिशे यांच्या सर्वांच्या सहभागातून 3000 झाडाचं जतन या ठिकाणी करणार आहोत. आत्तापर्यंत 47,000 झाडं लावून ती 40,000 झाडं उमरगा आणि कळंब तालुक्यामध्ये जिवंत आहेत, याचा अभिमान वाटतो. आपल्या या सगळ्या प्रवाहामध्ये आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद हवा. नमस्कार. भूमिपुत्र वाघ समाज विकास संस्था.